नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. महाविकास आघाडी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका स्वतंत्रपणे लढवण्याची शक्यता आहे. शिवसेना ठाकरे गटाने मुंबईपासून नागपूरपर्यंतच्या महापालिका निवडणुकी आम्हाला आमचे बळ एकदा आजमावून पाहायचे असल्याचे म्हटले आहे. तर आता महाविकास आघाडीतील महत्त्वाचा घटक पक्ष शरद पवारांच्या राष्ट्रवादीनेही मुंबई महापालिका निवडणूक स्वबळावर लढण्याची तयारी सुरू केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या पदाधिकाऱ्यांची बैठक झाली. या बैठकीत पक्ष मुंबई महापालिकेच्या किती जागा लढू शकतो यावर चर्चा झाल्याची माहिती आहे. पक्षाच्या कार्याध्यक्ष खासदार सुप्रिया सुळे यांनी मुंबई महापालिकेसंबंधी पदाधिकाऱ्यांसोबत चर्चा केली. लवकरच मुंबई प्रांताची स्वतंत्र बैठक आयोजित करून महापालिका निवडणुकांसाठी इच्छुकांच्या मुलाखतीही करण्याचा विचार असल्याची माहिती आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या प्रदेश कार्यालयात पदाधिकाऱ्यांची बैठक झाली. पक्षाच्या कार्याध्यक्ष खासदार सुप्रिया सुळे देखील या बैठकीला उपस्थित होत्या. त्यांनी पदाधिकाऱ्यांसोबत मुंबई महापालिकेसंबंधी चर्चा केली. पक्ष मुंबई महापालिकेच्या किती जागा लढू शकतो यासंबंधी खासदार सुप्रिया सुळे यांनी विचारणा केली. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष पालिकेच्या 50हून अधिक जागा लढवण्याच्या तयारीत असल्याची माहिती आहे. मुंबई महापालिका निवडणुकी लढण्याची पक्षाची तयारी आहे. त्यासाठी पक्षाच्या मुंबई प्रांताची बैठक लवकरच बोलावली जाईल. यामध्ये इच्छुकांसोबतही चर्चा केली जाण्याची शक्यता आहे. विधानसभा निवडणुकीतील पराभवानंतर शिवसेना ठाकरे गट आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका स्वबळावर लढण्याच्या तयारीत आहे. पक्षाचे खासदार संजय राऊत यांनी याबद्दलचे सूतोवाच केले होते. शिवसेना एकदा मुंबईपासून नागपूरपर्यंत सर्व महापालिका निवडणुका स्वबळावर लढू इच्छिते. पक्षाच्या कार्यकर्त्यांना संधी मिळाली पाहिजे, अशी त्यामागील भूमिका राऊतांनी व्यक्त केली होती. शिवसेना ठाकरे गटानंतर आता शरद पवारांच्या राष्ट्रवादीनेही स्वबळ आजमावण्याची तयारी दाखवली आहे. यामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत महाविकास आघाडी अस्तित्वात राहील की नाही अशी शंका उपस्थित होत आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.